नमस्कार सगळ्यांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सरिता. देव तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करू. मी आईच्या गावाला गेली होती तेव्हा पावसाळा सुरू होता. इतके छान मोगऱ्याला कळ्या आल्या होत्या ना, खूपच छान, खूपच छान वाटत ना. आता पावसाचे दिवस आहेत तर आईच्या घरी अजून मोगऱ्याचे फुलं लागलेच असतील. तर बघा, हा शाळेतून आल्या आल्या ते बाबाला सांगत होता की आपण मोबाईलवरून बघून बेडूक बनवूया. बेडूक जर असा बनवला तर असा चालतो. आणि लहानपणीच्या आठवणीमधून त्याच्या पप्पांनी त्याला खरंच बेडूक बनवून दिला. तर बनवता बनवता म्हटलं मी, चला नवीन काहीतरी बनवत आहे तर आपणही बघून घेऊ कसं बनवत आहे, कारण मला तर काही बनवता येत नाही. पण माझी आई सांगत होती लहानपणी जेव्हा ती म्हणत होती की मलाही बनवता येते, पण मला मला माहीत नाही कसं बनवते, पण त्याच्या पप्पाला बनवता येत होतं. तर मग त्यांनी ट्राय करून बघितलं तर खरंच त्यांना बनवता आलं आणि थोडासा का होईना पण बेडूक उडाला. हा म्हणत होता बेडूक लावलाच पाहिजे, लावलाच पाहिजे. आणि खरंच बेडूक उड्या मारत मारत समोर चालत होता. लहानपणी जर आपण मुलांसोबत जर छान राहिलं तर ते पण छान राहतात. कदाचित आमच्यामध्येच काहीतरी म्हणजे आपणच काहीतरी रागावलं किंवा त्याच्यावर हे केलं म्हणजे त्याला समजून नाही घेतलं तर मुलं खरंच आपल्याला समजत नाही आणि आपण त्यांना समजत नाही. तसंच झालं होतं. पण आता आम्ही ठरवलं आहे की त्याचं म्हणणं सगळं समजून घ्यायचं, त्याला वाईट गोष्टी समजवायचं आणि चांगल्या गोष्टी समजव, कारण की हा खूप जिदपणा करत असतो. त्याला समजावून सांगितलं तरी पण तो ऐकत नाही. त्याच्या पप्पांनी मग त्याला बेडूक बनवताना त्याला दाखवलं मोबाईलमध्ये आणि तो पण म्हणत होता बनवून द्या, बनवून द्या. त्याची एक्साइटमेंट खूपच चालली होती. बाबासोबत हसत जात होता. दोन दातं पडले म्हणून त्याचे दातं गायबच झाले आहे. उंदराने नेले म्हणून सगळ्याला सांगत राहते, उंदराने घेऊन गेला. रात्री मी झोपून होतो आणि उंदीर आला आणि दोन्ही दातं घेऊन गेला. ते नेहमीच कोणाला कोणी सांगत होतं. आणि ही म्हणत होती माझ्या मम्मीचा बड्डे आहे तर तुम्ही सगळेजण ये जा, तुमच्या बापूला पण घेऊन ये जा. आणि खात खात काहीतरी आली तर ती म्हणत होती, तो म्हणत होता की तुझ्या घरी आम्ही काही येत नाही आणि माझी ना तुझी कट्टी आहे, तू येत नको जाऊ आमच्या घरी. तर ते खरंच चालली गेली, कारण की बेडूक बघायला आली होती. बेडूक तिला बघायला भेटलाच नाही. इकडे झाला आमचा बेडूक तयार. आमच्या गप्पा गोष्टी चालू होत्या, बाळ पाळण्यात होतं आणि इकडे बेडूक बनण्याची तयारी चालू होती. ती आली आपल्या मम्मीच्या बड्डेला बोलवायला आणि चालली गेली. नंतर मग बेडूक तयार झाला. तसेच उड्या मारते की नाही बघूया, चला. उड्या मारायला लागला की नाही, अरे थोडासा थांबला वेळ म्हणजे काहीतरी कमी होतं. तर मग काय ट्राय करून बघितलं आणि खूप दिवसाच्या नंतर जर ट्राय केलं तर थोडं विसरतंच, म्हणून ते म्हणत होते उडणारच, त्याला असं दाबलं की तो उडतो. खरंच थोड्या वेळाने तो मग उडाला होता. तो व्हिडिओ मी बनवला की नाही मला माहीत नाही, बहुतेक त्यांनी खाली ठेवल्यावर तो चालला. हो, थोडासा चालत होता. मग थोडा थोडा करत त्यांनी खरंच त्याला बनवून दिला. त्याला मजा येत होती. आणि मग दोन बेडूक झाले म्हणून तो सगळ्यांना सांगणार असं तो म्हणत होता, शाळेत नेणार म्हणणार म्हणत होता. आणि त्या खरंच शाळेत नेला आणि सरांना पण दाखवलं होतं. हे आमच्या घरचे नेहमीचे पाहुणे आहे, खरंच येतात. त्यांना काय वाटतं की माहीत नाही, खिडकीमध्ये नेहमीच येतात, कारण की बाहेरच्या जे काच आहे खिडकीचा, त्याच्यामध्ये हे आपले प्रतिबिंब पाहत असेल आणि त्यांना खूप मजा येत असेल. तर दोघंही नेहमीच येतात आणि आता पण आमच्या खिडकीमध्ये आलेले आहेत, म्हणून म्हटलं चला यांचा व्हिडिओ काढून घ्यावा. बघा कसे आले आणि छान असे खेळत आहे. नेहमीच येतात, त्यांना नवल वाटत असेल किंवा काहीतरी असेल तर येतात आणि थोडं का होईना पण थोडा वेळ थांबतात, आरशात बघतात आणि चालले जातात. चला मग व्हिडिओ सबस्क्राईब करा. Thank you आमचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.